मागच्या 3 महिन्यातल्या घडामोडी, म्हणजे निकालानंतरच्या घडामोडी, वेगवेगळ्या चर्चा आणि त्यानंतर तुम्ही केलेला पक्षप्रवेश आणि पहिल्यांदा तुम्ही राजापूरमध्ये आलात तसं म्हटलं तर, आणि खुद्द किरण सामंत हजर होते, मोठा कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीने झाला. माजी म्हणजे आमदार ते माजी आमदार हा प्रवास आणि हा सगळा कार्यक्रम काय नेमकं डोक्यात आणि भावना काय आताच्या?
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने कोकण हे शिवसेनामय ह्या आधीच झालेलं आहे. निवडणुका लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका ह्या प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेचं वर्चस्व तुम्ही लोकांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना इथल्या कोकणवासियांना काही नवीन नाही आहे. राहिला विषय माझा प्रवास, आपल्याला माहिती आहे की मी सुद्धा गेले 40 वर्ष काम करत असताना नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि राजापूर लांजावासियांनी मला आमदार बनवलं. एकदा, दोनदा, तीनदा आमदार बनवलं. या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल तर 2006ला आणि 2024ला माझा पराभव झाला. 2006चा पराभव, 2024चा पराभव याचे अनुभव मी तुमच्यासमोर कथन केलेले आहेत. आज नवीन पहाट घेऊन आपण हे कामाला सुरुवात केलेली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते 13 तारखेला माझा पक्षप्रवेश ठाणा या ठिकाणी झाला. आणि त्यानंतरच्या काळामध्ये आजच माझ्या मतदारसंघामध्ये लांजा या ठिकाणी विद्यमान आमदार किरण सामंतांच्या सर्व सहकार्यांनी लांजा शिवसेनेने माझं भव्य दिव्य स्वागत केलं. त्यानंतर राजापूर या ठिकाणी आलो. राजापूर या ठिकाणी सुद्धा शिवसेनेच्या वतीने किरण सामंतांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्हा सर्व मंडळींचं स्वागत केलं, सन्मान केला. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये या भागातली शिवसेना वाढवावी, 100% शिवसेना निर्माण व्हावी या दृष्टीने हातात हात घालून खालच्या कार्यकर्ता शिवसैनिकापासून वरच्या शिवसैनिकापर्यंत प्रत्येकाने काम करा अशा तऱ्हेच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत. मला विश्वास आहे भविष्यातल्या कालखंडामध्ये हा राजापूर, लांजा, साखरपा असेल, पर्यायाने हा संपूर्ण जिल्हा, पर्यायाने हा कोकण हे शिवसेनामुळेच तुम्हाला पाहायला मिळेल अशा तऱ्हेच्या मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत.
भैयाशेठ असं म्हणाले होते की साळवी साहेबांचे आणि आमचे सामंत साहेबांचे जुने संबंध, घरगुती संबंध आहेत. त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की मी खासदार व्हावं, साहेबांनी इथून राजापूरमधून आमदार व्हावं आणि विजय साहेबांनी रत्नागिरीतून आमदार व्हावं, अशी मी बोललो होतो, पण असं घडलं नाही.
माझा जन्म रत्नागिरी शहरामध्ये, सामंत कुटुंब पाली या ठिकाणी, व्यवसायानिमित्त ते नक्कीच संपूर्ण जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये असायचे. आणि तेव्हापासूनचे आमचे सामंत आणि साळवींचं घरगुती नातं, पण राजकारणामध्ये तो आपल्याला माहिती आहे भाऊ भाऊ समोर एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहतात. आणि त्यांची इच्छा होती खासदार व्हायची, पण शिंदे साहेबांनी त्यादिवशी सांगितलं, आपल्याला आठवत असेल, तो योग्य वेळ योग्य योग यावा लागतो, तो योग्य वेळ योग्य वेळ आली नाही आहे. योग्य वेळ योग्य वेळ जेव्हा येईल तर नक्कीच किरण सामंत खासदार होतील हा मला विश्वास आहे.
साहेब,
बस.
बस बस बस.
साहेब, आपण विधान परिषद आपल्याला मिळेल काय शिंदे गटाकडून?
त्या दिवशी आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढ्यात सांगितलेलं आहे की मला शिवसेनेने खूप भरभरून दिलेलं आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये संघटना बांधत बांधत राजन साळवींना काय द्यायचं, कसं द्यायचं, कधी द्यायचं हे एकनाथ शिंदे साहेब ठरवणार आणि ते मला निश्चितपणे माझ्या कार्यपद्धतीवरती, संघटन कौशल्यावरती.